तुमचं आयुष्य आज जिथे अडकले त्याचं उत्तर कधी कधी एका विचारात लपलेलं असतं. नमस्कार मंडळी, हे आहे मनस्वर बाय काव्या, जिथे प्रत्येक शब्द तुम्हाला स्वतःकडे परत नेतो. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या आयुष्यातला गोंधळ, भीती आणि अडथळे किती छोटे आहेत हे समजावून देईल. आपण सगळेच आयुष्यात काहीतरी मोठं करायचं म्हणतो, पण सुरुवात मात्र होत नाही. का होत नाही? परिस्थिती वाईट आहे म्हणून, वेळ नाही म्हणून, की घरची जबाबदारी जास्त आहे म्हणून? नाही, सुरुवात होत नाही फक्त एका कारणामुळे, मन तयार नसतं. मन तयार झालं की रस्ता शोधण्याचं काम आयुष्य स्वतः करतं. आता मन तयार असणं म्हणजे काय? भीती संपली, डाऊट संपला अशी परफेक्ट सिच्युएशन नाही. तर मन तयार असणं म्हणजे आज सुरू करणारच हे स्वतःला आतून सांगणं. एक पाऊल, बस एक छोटं पाऊल जे तुमचं आयुष्य बदलू शकतं. एक रिअल लाईफ स्टोरी सांगते. एक मुलगी होती, तिचं आयुष्य दिसायला ठीक, पण मनातून ती खूप हरलेली होती. स्वप्न होतं नोकरीचं, पण कॉन्फिडन्स झिरो. ती चार वेळा इंटरव्ह्यूला गेली आणि चार वेळा रिजेक्ट झाली. एक दिवस ती बसमध्ये विचार करत होती, काय आहे माझ्यात कमी, का मी पुढे जाऊ शकत नाही, कुठे चुकते मी? त्या दिवशी ती घरी आल्यावर रडली नाही, फक्त स्वतःला एक वाक्य बोलली, मी पुन्हा सुरू करणार. आणि तोच ठरला तिचा टर्निंग पॉइंट. त्या दिवशी तिने परफेक्ट प्लॅन केला का? नाही. तिला परफेक्ट इंग्लिश यायला लागली का? नाही. तिचं मन तयार झालं. आणि मग काय झालं माहितीये? तिला एक फ्री ऑनलाईन कोर्स सापडला. एक कोचिंग सर भेटले ज्यांनी तिची मदत केली. तिचा कॉन्फिडन्स हळूहळू वाढू लागला. एक नवीन चान्स तिला भेटला आणि पाचव्या इंटरव्ह्यूला ती सिलेक्ट झाली. तिचं नशीब बदललं नाही, तर तिचं मन बदललं. जेव्हा मन तयार असतं ना, तेव्हा मेंदू आपोआप सोल्युशन शोधायला लागतो. ही मॅजिक नाही बरं का, ही ब्रेनची हॅबिट आहे. जिथे लक्ष तिथे मार्ग, जिथे मन तिथे दिशा. तुम्ही लक्ष द्या, आपल्याला सकाळी उठायचं असतं पण मन तयार नसतं. त्यावेळेस आपण आपण काय करतो, अलाराम बऱ्याच वेळेस बंद करून झोपून जातो. पण ज्या दिवशी तुम्हाला उठायचं असतं, ज्या दिवशी तुम्ही स्वतः ठरवता की आज मी उठणारच, तर त्या दिवशी अलाराम न वाजता तुम्ही स्वतः उठता, बरोबर का? परिस्थिती तीच, शरीर तेच, पण मन तयार झालेलं होतं म्हणून. लोक फेल का होतात माहितीये? लोक मार्ग नसल्यामुळे फेल होत नाहीत, तर ते मन तयार नसल्यामुळे फेल होतात. ते म्हणतात परिस्थिती सुधारली की सुरू करू, वेळ मिळाला की करू आपण सुरू, पैसे आले की करता येईल सुरू. अरे पण आयुष्याचं इक्वेशन उलट आहे. सुरुवात केली की परिस्थिती सुधारते, प्रयत्न केला की वेळ जुळतो, निर्णय घेतला की संधी येतेच.
तुमचं मन जर आज तयार झालं तर पुढचे चोवीस तास तुमच्या आयुष्यात अशी घटना घडेल ज्यामुळे तुम्ही म्हणाल, हे माझ्यासाठीच होतं. कारण मन तयार झालं की युनिव्हर्स तुमच्याकडे मार्ग ढकलायला सुरुवात करतो. त्यामुळे मंडळी, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मार्ग दिसत नाही चालेल, मी तयार आहे आणि रस्ता आपोआप तयार होईल. तुम्ही फक्त पहिलं पाऊल टाका, लहान का असेना पण पाऊल टाका. त्या छोट्या सुरुवातीमधूनच मोठे बदल जन्म घेतात. हे विचार तुम्हाला जर आवडले असतील तर आजच तुमच्या आयुष्यात एक डिसिजन घ्या, कशाच्याही घ्या, कशाचीही सुरुवात करा, फक्त मनाची तयारी ठेवा आणि बघा रस्ता आपोआप तयार होईल. आजपासून स्वतःला रोज एक वाक्य बोला, मी तयार आहे आणि माझा मार्ग मला दिसेल. ही खात्री, ही भावना, हे मन तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या विचारात.